वाडा शहरामध्ये भूमिपुत्र संघटनेकडून मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने वाड्यातील नागरिक या मूक मोर्चामध्ये सामील झालेले पाहायला मिळाले. विशेष म्हणजे वाडा शहरातील व्यापारी वर्गाने मोठ्या संख्येने आपली दुकाने बंद ठेवून या मोर्चाला पाठिंबा दिलेला पाहायला मिळाला. भूमिपुत्र संघटनेचे संस्थापकीय अध्यक्ष भास्कर दळवी यांच्या मार्गदर्शनाने या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. नगरपंचायत हद्दीतील जनतेच्या न्याय हक्कासाठी तसेच त्यांना भेडसावणाऱ्या अनेक समस्यांसाठी या मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांनी मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले.
आज आपण भूमिपुत्र संघटनेच्या माध्यमातून वाडा शहर, आज वाडा शहर नगरपंचायत झाल्यापासून जो नगरपंचायतमध्ये सावळा गोंधळ चालू आहे त्या सावळा गोंधळासाठी आम्ही गेले नगरपंचायत झाल्यापासून पत्रव्यवहार करतो. बाबा रे, आमच्या गल्लीबोळातले प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, लाईटचे प्रश्न आहेत, विहिरींचे प्रश्न आहेत, स्मशानभूमीचा प्रश्न आहे, डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न आहे, विहिरींचा प्रश्न आहे, अतिक्रमणाचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत आणि त्या अनेक प्रश्नांसाठी आम्ही वारंवार या नगरपंचायतला पत्रव्यवहार करतो.
मुद्दे होते, त्याच्यातले 3 विहिरीवरती कारवाई पण केलेली आहे
आज आपलं भास्कर बंद आहे ना वाड्याला आंदोलन,
हां
आणि तुमचा एक मुद्दा आहे का ते मृत विहिरी आहे, ते शोधतोय आणि त्याचंही काम करून घेतोय.
आंदोलन बंदोबस्ताला आलो आलो का तुम्हाला फोन करतो. ओके. तुमचा तोच ना व्हेरिफिकेशनसाठी आला माझ्याकडे
मग सर, आम्ही यादी देतो ना तुम्हाला.
आणि साहेब अनधिकृत आहे ते आम्ही निदर्शनास आणून देतो, त्याच्यावर पण कारवाई.
सागरकडे, तेच ना. बरोबर पाठवलं. आम्ही आलो का फोन लावतो.
अजून स्मशानभूमीचं
त्याच्या कारवाई करतो ना, नाही करत असं नाहीच आहे ना.
तो आता आंदोलनात आहे ना.
स्मशानभूमीचा विषय असा आहे का स्मशानभूमीचा आपण एक बैठक दिलेला आहे.
दुपारी फोन करतो.
आपल्याकडे एक भंसारपाड्याला ऑलरेडी एक स्मशानभूमी आहे, एक जी जुनी आहे तिथं आपण 3-2चा प्रस्ताव माननीय यांच्याकडे वन विभागाकडे सादर झालेला आहे, त्यांच्याकडून तो DFO कडे जाईल आणि DFO मान्यता दिली का तिथे काम चालू होईल.
दाखवा. हां, हे आम्ही आता इथं फक्त तुम्ही वाचून दाखवत असाल तर वाचून दाखवा, पण आम्हाला याच्यातले जे जे मुद्दे योग्य झाले असेल तर ठीक, नसेल तर आम्ही पुन्हा तुमच्याकडे बसू.
नाही
आणि आम्ही सांगितलेलं आहे जे जे रस्त्यांचे गटारींचे प्रश्न जे भ्रष्टाचार झालेला आहे त्यांना काळ्या यादीत टाकणं, त्यांच्यावर कारवाई करणं आणि पोलीस गुन्हे दाखल करणं, हे तुम्ही त्यांच्यावर काम करा.
चालेल हो सर,
हां, आणि त्या ॲम्ब्युलन्सचे पण 15-20.
साहेब, त्या ॲम्ब्युलन्सचा जो रेट आहे आपला नगरपंचायतचा तो जरा कमी व्हावा.
आपण आदिवासी समाजासाठी पूर्णतः फ्री दिलेली आहे.
हां चालेल
हा, फक्त इतर समाजासाठी तिला रेट आहे
चालेल, मग तो किती आहे काय
पण त्याच्यात पण हा भेदभाव दूर करावा ना.
आणि तेवढा 15
दोन्ही समाज मतदान करताय, राज्य सरकार केंद्र सरकारला दोन्ही पण समाज कर भरतायत, कर
तसं नाही ना सर,
सर? ठीक आहे, ऐका ना साहेब, ठीक आहे, डिझेल खर्च आहे, सगळ्या गोष्टी नगरपंचायतला,
भरतायत ना साहेब.
सगळ्या गोष्टी तर आहे ना, माणसाचा पगार देणं आहे.
ऐक ना ऐक ना दादा, मला बोलू दे 2 मिनिटं. नगरपंचायतला परवडण्यासारखं नाही हे मला मान्य आहे, पण त्याच्यात थोडंसं रेट कमी करून का जेणेकरून ती नगरपंचायतची ॲम्ब्युलन्स आम्हाला सामान्य नागरिकांना वापरता येईल.
15 रुपये 20 रुपये
हो, आदिवासीमधील गरीब नाही तर सगळ्या समाजात गरीब लोक आहेत. वाण्यांमध्ये आहेत, भानुशाल्यांमध्ये आहेत, आगऱ्यांमध्ये आहेत, हरेक जाती धर्मात गरीब लोक आहेत.
प्रायव्हेट गाडीला पण 20 रुपये किलोमीटर नाहीये.
मग तर मग त्यांच्यावरून कशासाठी घेता
तर तो जरा कमी करा, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
तुम्ही नगरपंचायतची गाडी आहे.
चालेल, त्याच्यावर विचार करू आपण.
आम्ही?
तुम्ही जेव्हा सांगाल त्या दिवशी आम्ही तुमच्याकडे येऊ, चर्चा करू.
तुम्ही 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 जेवढे मुद्दे दिलेत घ्या, तुम्हीच सही करा, तुम्हीच घ्या.
आम्ही त्याच्यात काय काय कारवाई केलेली आहे.
कधी दिले?
काही करून घेतो.
बोला फोटो, बोला फोटो घेऊन. आताच मुद्दे आहेत, आमचे मुद्दे जास्त आहेत, एवढे मुद्दे नाही, जास्त मुद्दे आहेत.
बरोबर नाही माहिती
हे पत्र दे जरा,
त्यांचं जे पत्र जे होतं ना त्या पत्रात तेवढेच मुद्दे आहेत. हे मुद्दे
पत्र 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 दे.
हे पत्र नाही,
त्याच्या अगोदरचं एक पत्र होतं ते आणलेलं नाही का? नाही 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 नाही, ते जास्त मुद्दे आहेत,
नाही ते हे नाही, याच्यात जास्त मुद्दे आहेत.
जास्त जास्त मुद्दे आहेत तुमचं.
कोणाला लिहिला कुठं कुठे दिला ना आता विजयकडे, चला बागे विजयकडे दिला ना, दिला का पत्र विजय?
आपल्याकडचं पत्र आहे.
हे तुम्ही देताय त्याच्यात पत्र मुद्दे आहेत, जे काय असेल ते पूर्ण मुद्दे.
तुम्ही तुमचीच कमिटी नाही, मग तुमच्याच
तेच तर तुम्हाला सांगतोय.
तुमची एक कमिटी नेमा.
कर्मचाऱ्यांची
तुमची कमिटी नेमा, पण त्याच्यासोबत कोणतरी पाहिजे का नाही की आमच्या का माणूस माहितीदार किंवा आमचा पत्रकार एखादा घ्या, आमची पत्रकार मंडळी आहे.
म्हणजे तुमची ती असं प्रायव्हेट पर्सन नाही नेमतायत ना, तेच तर तुम्हाला सांगतोय.
मग आम्हाला कसं कळणार तुम्ही सर्वे केलाय?
याच्यासाठी हे बघा, याच्यासाठी माझ्याकडे कमिटीनं नेमता, आपण जर वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधला आणि त्यांच्याकडून जर कमिटी नेमली गेली तर ती प्रॉपर काम करेल ना.
हे बघा, आम्ही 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 अहो आम्ही तुम्ही तुम्ही रिपोर्ट काय देणार त्यांना?
शेवटी हे बघा, मी
क्लिअरच रिपोर्ट देणार, चांगलाच आहे ना
नाही, आपण काय करूया, तुम्ही ना वरिष्ठ कार्यालय पत्रव्यवहार करा.
साहेब.
वरिष्ठ कार्यालयाशी पत्र करतो.
हे उडवाउडवीची उत्तर आहेत, आम्हाला उत्तर ही मिळत नाही व्यवस्थित. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, जे काय रस्ते फाटलेत, जे काही गटारी तुटल्यात, जे चुकीचं काम झालेलं आहे त्या कामाच्या संदर्भात त्या कॉन्ट्रॅक्टरवर काय कारवाई करणार आम्हाला त्याचं उत्तर द्या.
बरोबर.
त्यांना फक्त त्या कॉन्ट्रॅक्टरांना काळ्या यादीत टाका एवढीच इच्छा आहे आमची.
ब्लॅक लिस्टमध्ये टाका, नाही तर मग त्यांच्यावर गुन्हे दाखल करा.
त्याच्यातलं सांगतो, एक तुम्ही एक PJSQचा एक रोडचा विषय माझ्याकडे मागे घेतलेला, ऐका ऐका घेतलेला का नाही?
हां,
हा, त्याचं बिल आम्ही आजपर्यंत दिलेलं नाही.
एक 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 रस्ता झाला, हे सिद्धेश्वर रोडचे रस्ते असे फाटले, इकडे कादिवली रोडचे रस्ते फाटले, पिक कॉलनीचे रस्ते पण फाटले आणि 2 वर्षात परत तो रस्ता तोडून परत बनला, बरोबर ना?
हा हा ऐका, सिद्धेश्वर रोडचे पेमेंट झालेलं नाही, याचंही पेमेंट झालेलं नाही. कुठला
आहे ना, आम्ही दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. तुमच्याकडे पुरावे नाही तेवढे आमच्याकडे पुरावे आहेत. तुम्ही आता फक्त इस्टिमेट बनवता, सह्या करता आणि बिलं काढता, त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे फोटो आहे.
नाही, आपण काय करूया, एक कमिटी नाही म्हणताय ना, एक कमिटी करूया, एक
लोकांच्या पायाला सलिया घुसल्यात, ऐका
एक
कमिटी बघूया,
ऐका, लोकांच्या पायाला सलिया घुसल्यात,
कमिटी नेमून टाकू.
संजय गांधीनगरमध्ये ती आहे का कांतीची
सळ्या घुसल्यात, आरपार झाल्यात सळ्या.
एक कमिटी
आई आहे?
आता कालचा प्रकार झाला, काल 14 जणांना कुत्रं चावलं आणि आज 2 जणांना, म्हणजे 16 जणांना कुत्र्याची लागण आत्ता 2 दिवसात झालेलं आहे.
बोलताय ना तुम्ही,
याला जबाबदार कोण? दाखल्यांचे 2000च्या ऐवजी 500 केलेत, 500 पण का घ्यावे? आम्ही 15-20 रुपये देऊ शकतो, सामान्य माणूस कोण देईल 500 रुपये? हे सगळ्या गोष्टी आमचे मुद्दे जे आहेत ना हे लक्षात त्यांच्या आलेले आहेत.
तुम्ही मुद्दे थोडे अभ्यास करून घ्या.
म्हणजे तुम्ही एक तर शिष्टमंडळ घेऊन बसा, आम्ही ते मुद्दे दाखवतो त्याप्रमाणे आम्हाला उत्तर द्या. आणि ते उत्तर देता येत नसतील तर तुम्ही सांगा बाबा मला काही काम सांभाळता येत नाही, लोकांना उत्तर देऊ शकत नाही.
नाही, ते तुम्हाला याच्यात काय आता तुमचे जे बाकीचे जे प्रश्न आहेत ना, आता हे निवेदन.
हे पहा, आम्ही वाचणार पण नाही, आम्हाला वाचायची गरज नाही.